वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रह आणि नक्षत्र यांच्या स्थिती बदलाला खूप महत्त्व आहे. ग्रह किंवा नक्षत्र जेव्हा आपलं स्थान बदलतं तेव्हा याचा परिणाम 12 राशींच्या आयुष्यावर होत असतो. ग्रहांचं हे गोचर काही राशींसाठी सकारात्मक तर काही राशींच्या आयुष्यामध्ये ग्रहांचं गोचर नकारात्मक परिणाम दाखवू शकतं. बृहस्पती म्हणजेच गुरु हा ग्रह 2023च्या अखेरीस मेष राशीमध्ये मार्गी झालेला आहे. त्याचप्रमाणे यापुढे तो वृषभ राशीमध्ये मार्गक्रमण करणार आहे. गुरुच्या राशी परिवर्तनाला ज्योतिषशास्त्रामध्ये खूपच महत्त्व आहे. सर्व ग्रहांमध्ये गुरु ग्रहाचे स्थान खूपच महत्त्वाचे आहे, कारण गुरु हा सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, विवाह आणि धार्मिक कार्य यांचा कारक ग्रह मानला जातो. 12 वर्षांनी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींना त्याचे अतिशय शुभ असे परिणाम मिळण्याची शक्यता आहे. या राशींच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि अपार धन लाभण्याची शक्यता राहील. गुरुच्या या मार्गक्रमणाचा कोणत्या राशींना फायदा होणार आहे ते आता आपण पाहणार आहोत. गुरुच्या मार्गक्रमणाचा फायदा होणारी पहिली राशी म्हणजेच वृषभ राशी होय. या राशीच्या लग्नभावामध्ये गुरुग्रहाचे गोचर होणार आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना याचा भरपूर फायदा होईल. गुरुच्या मार्गक्रमणामुळे या राशीच्या लोकांचे नशीब उघडण्याची शक्यता राहील. या काळामध्ये या राशीतील लोकांना त्यांच्या चालू व्यवसायातून प्रचंड फायदा होण्याचे संकेत आहेत. त्याचप्रमाणे गुरुच्या कृपेने तुम्ही पैशाची बचत करण्यामध्ये सुद्धा यशस्वी व्हाल आणि त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहून तुमचा बँक बॅलन्स या काळामध्ये वाढू शकतो. त्याचप्रमाणे गुरुचे मार्गक्रमण सिंह राशीसाठी अतिशय अनुकूल असं ठरणार आहे. गुरु या राशीच्या पंचम आणि अष्टम भावाचा स्वामी मानला जातो. तो सिंह राशीमध्ये 10व्या भावामध्ये राहणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांची चांगली प्रगती होण्याचे योग आहेत. या राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ होण्याचे संकेत आहेत. गुरुच्या मार्गक्रमणामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात येणारे सर्व अडथळे आता दूर होऊ शकतील. नोकरीसाठी प्रयत्न केल्यास तुम्हाला चांगल्या नोकरीची ऑफर येऊ शकते. नोकरीमध्ये यापूर्वी असलेल्या लोकांना बढती होण्याचे संकेत आहेत. शिवाय या राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन अतिशय सुखकर राहील. शिवाय या राशीच्या लोकांना मानसिक आनंद आणि शांतता मिळून त्यांना जीवन उत्साहानं भरलेला अनुभव येईल. गुरुच्या मार्गक्रमणाचा लाभ होणारी पुढील राशी म्हणजे कन्या राशी होय. या राशीत गुरु 9व्या भावामध्ये राहणार आहे. त्यामुळे गुरुच्या या स्थितीचा या राशीतील लोकांना प्रत्येक कामामध्ये फायदा मिळू शकतो. या राशीच्या लोकांचे उत्पन्न यामुळे घसघशीत वाढू शकते. परदेशी जाण्याची इच्छा असणाऱ्या लोकांना परदेशी जाण्याची संधी मिळेल. त्याचप्रमाणे या काळामध्ये या राशीच्या लोकांनी गुंतवणूक केल्यास त्यातून त्यांना उत्तम फायदे भविष्यकाळामध्ये मिळू शकतील. कामाच्या ठिकाणी या लोकांच्या कामाचे वरिष्ठाकडून कौतुक होईल. शिवाय गुरुच्या मार्गक्रमणामुळे या राशीच्या लोकांना जीवनामध्ये चांगला आनंद मिळू शकतो. गुरुचे मार्गक्रमण या राशीसाठी अतिशय अनुकूल असून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम आरोग्य लाभू शकेल. शिवाय जे लोक यापूर्वी गंभीर आजारांच्या समस्येने त्रस्त होते अशा लोकांना आरोग्याच्या या कटकटीतून मुक्तता मिळू शकेल. गुरुचा प्रभाव तुम्हाला उत्तम आरोग्य प्रदान करील. शिवाय तुमच्या संततीकडून तुम्हाला आनंद देणाऱ्या बातम्या मिळू शकतील. त्यामुळे तुमचे मन या काळामध्ये प्रचंड उत्साहाने भरलेले राहू शकेल. असे एकंदरीत ग्रहमान गुरुच्या प्रभावामुळे तुम्हाला अनुभवास येईल.